नमस्कार मित्रांनो, थाटे IAS अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या भागात आपण बघूया सारखी नावे असणारी तालुके आणि त्यांचे जिल्हे. ठीक आहे. महाराष्ट्रात असे बरेचसे तालुके आहेत की ज्यांची नावं सारखी आहेत. विचार करा किती गोंधळ उडत असेल. बघूया, पहिला आहे खेड. खेड हा रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा आहे आणि पुण्यात सुद्धा आहे. दुसरा आहे कारंजा, वाशिम जिल्हा आणि वर्धा जिल्ह्यामध्ये. तिसरा आहे नांदगाव, नाशिक जिल्हा आणि अमरावती. नांदगाव हे नाशिक जिल्ह्यातही आहे आणि अमरावती जिल्ह्यातही आहे. चौथा आहे कळंब. कळंब तालुका हा यवतमाळ जिल्ह्यामध्येही आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्येही. ठीक आहे. नंतर आहे सेलू. सेलू हा परभणी जिल्ह्यात सुद्धा आहे आणि वर्धा जिल्ह्यातही आहे. नंतर आहे आष्टी. आष्टी हा बीड जिल्ह्यातही आहे आणि वर्धा जिल्ह्यातही आहे. ह्यानंतर आहे मालेगाव, सुप्रसिद्ध मालेगाव. मालेगाव हा नाशिक जिल्ह्यातही आहे आणि वाशिम जिल्ह्यातही आहे. आणि नंतर आहे कर्जत. कर्जत हे अहमदनगर जिल्ह्यातही आहे आणि रायगड जिल्ह्यातही आहे. एक गोष्ट लक्षात येते का की वर्धा जिल्ह्यात 3 तालुके असे आहेत की जे दुसऱ्या जिल्ह्यातही आहेत. बघा, वर्धा, कारंजा, इथं वर्धा, सेलू आणि वर्धा जिल्ह्यातील आष्टी. ठीक, भेटूया पुढच्या.